शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, जोरदार मुसळधार अवकाळी पावसाला सुरुवात ही झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी जोरदार मुसळधार अवकाळी जो पाऊस आहे तो बघू शकता. अतिशय मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरुवात झालेली आहे. आपण बीड संभाजीनगर या रोडवरती आहोत. शहागड जे गेवराई आहे, गेवराईच्या जवळपास आपण आहोत. पुढेही वातावरण खूप बनलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे जोरदार मुसळधार पाऊस येण्याची शक्यता ही अजूनही दिसतीये. समोर खूप ढग दाटून आलेली आहे आणि जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे शेतकरी मित्रांनो. तर नेमकी एकंदरीत तुमच्याकडे काय परिस्थिती आहे पावसाची, तर ते सुद्धा आपल्याला कमेंट करा मित्रांनो. कारण ही जी परिस्थिती आहे, बीड संभाजीनगर रोडवर आपण आहोत. हा गेवराई शहागड जो भाग आहे त्या भागामध्ये आहोत. शहागड जवळ आपण आहोत आणि त्या ठिकाणी जोरदार असा पाऊस जे आहे ती सुरुवात झालेली आहे, ते तुम्ही बघू शकता. अतिशय जोरदार असा पाऊस आहे. भूषण पाटील आणि राजू कुरे हे आपल्याला विचारताय. तर हा जो पाऊस चालू आहे मित्रांनो, तर तो जो भाग आहे शहागड जे आहे बीड जिल्ह्यातलं, त्या भागामध्ये हा पाऊस आहे. पाणी वाहत आहे सुद्धा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पाणी वाहताना सुद्धा आपल्याला दिसतंय. उलट हा पाऊस जो आहे तो थोडासा फायदेशीर आपण म्हणू शकतो, कारण आता जे आहे मे, अर्धा मे जे आहे उलटून गेलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो, शेतीचे जे कामं आहे ते कामं आपल्याला करण्यासाठी फायदेशीर असा हा पाऊस आहे. कारण जूनमधले खरीपाचे कामं जे आहे ते आपल्याला या पावसामुळे लवकर आटोपता येतील, त्यामुळे हा एक फायदेशीर पाऊस आहे. नेमके कुठे कुठे पडतोय कमेंट नक्की करा मित्रांनो. तुमच्या भागात हा पाऊस आहे का? खूप चांगला पाऊस या भागामध्ये.
जयंत भगत हे विचारताय कुठे, तर आपण शहागड जे आहे शहागड भागामध्ये आहोत, जो बीड आणि संभाजीनगरमध्ये मधोमध जो प्लेस आहे शहागड, शहागड गेवराई या जवळ आहोत आणि त्या ठिकाणी जो आहे हा पाऊस चालू आहे. आहात तुमच्या भागात वातावरण कसं आहे हे पण नक्की सांगा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल मित्रांनो तिथली परिस्थिती काय आहे. तुम्ही बाजूला बघू शकता, थोडं खूप महत्त्वाचं आहे आणि आताच्या परिस्थितीत जर पाऊस पडला तर तो फायद्याचाच होईल, कारण आता कुठेही तुम्हाला एक भाजीपाला तरच ती थोडीशी असते, परंतु या पावसामध्ये दिसत नाहीये. पर आणि संततधार जी आहे ती अजून सुद्धा पाऊस आणि हा जो, परंतु या पावसामुळे पुढचा पाऊस किती लांब होऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही. किती दिवस पडतो आणि किती राहतं यावरती ते डिपेंड करतं मित्रांनो, कारण पावसाची परिस्थिती. परंतु एकंदरीत जून महिना लागल्यानंतर आठ ते दहा तारखेनंतर परत पावसाचं जे वातावरण आहे ते बनताना दिसत असल्यामुळे या पावसामुळे तसं भीतीदायक वातावरण न होण्याची शक्यता आहे. इकडे थोडासा वारा सुटल्यामुळे तुम्ही समोर बघू शकता ज्या काट्या आहेत साईडच्या त्या रोडवर येऊन पडलेल्या आहेत. या वारा वावदानामुळे हा एक थोडासा धोका असतो. जे झाडं असतात मित्रांनो त्या झाडांच्या फांद्या सुद्धा रोडवर येऊन या पद्धतीने झुकतात, पडतात. यामुळे थोडंसं नुकसान हे बऱ्याच शेतकऱ्यांचं होऊ शकतं. पाळीव प्राण्याचं असेल किंवा इतर जे नुकसान आहे ते होत असतं. तर एकंदरीत तुमच्याकडची सुद्धा काय पावसाची परिस्थिती आहे ते सुद्धा कमेंट करा.
तर गावाचं नाव विचारताय तर आपण गावाचं नाव सांगतोय मित्रांनो. हे जे गाव आहे शहागड, जे संभाजीनगर आणि बीड या रस्त्यावरती गेवराई तालुक्याजवळ जे सं शहागड आहे त्या शहागडजवळ आपण आहोत आणि त्या ठिकाणी हा जो पाऊस आहे हा होतोय. तुम्ही जर आजूबाजूचे असाल तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी ही पावसाला सुरुवात जी आहे ती झालेली असेल. हे शहागड आहे. जे अंतरवली सराटी या गावाविषयी तुम्ही ऐकलं असेल बरेच वेळेस मित्रांनो, त्या अंतरवली सराटी इथून फार जवळ आहे, दोन ते तीन किलोमीटर अंतर फक्त आपण ज्या भागामध्ये आहोत त्या ठिकाणाहून. तर तुमच्याही भागात पाऊस झालाय का? कमेंट करा. तर मित्रांनो, अवकाळी पाऊस चांगला झालाय, कारण पाणी जे आहे ते तुंबलेलं तुम्ही बघू शकता. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि आताच्या डेटला हा झालेला पाऊस शेतकऱ्यांना हा फायदेशीर नक्की राहू शकतो, कारण या भागामध्ये गोदावरी लगत असल्यामुळे पाण्याचं प्रमाण तर ठीकठाक आहे आणि ऊसाचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना तर फायदाच होईल आणि ऊसासाठी तसा नुकसानदायक हा पाऊस नाही आहे.
तर तुमच्याही जिल्ह्यामध्ये, गावामध्ये एकंदरीत कशी परिस्थिती आहे ते कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केलेले आहेत, ते पण नक्की बघा की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कापूस कोणता लावावा, त्यानंतर सोयाबीन, तूर या वाणाविषयी कोणकोणते लावायला हवेत, या सर्व विषयी आपण आपल्या Agro India Guru या चॅनलवरती जे आहे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर तुम्ही जो रिस्पॉन्स देत आहे, आपले जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातून जे दोन लाख पंचावन्न हजार सबस्क्राईब झाले, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. लवकरच तीन लाख आपले होतील, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.